अरे प्रज्ञा सुमित पाटील, SP Sumit Patil यांनी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे
धन्यवाद, धन्यवाद. आणि मी बुराईचा खतमा करेल. पैसा लागेल 150 रुपया.
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी.
हॅलो गाईज, नमस्कार मित्रांनो, सुमित पाटील चॅनलवरती परत एकदा तुमचं स्वागत आहे. kojagiri, तर कोजागिरीचा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर kojagiri निमित्ताने आज आमच्या इथे वडवली गावात ह्या मोठा फंक्शन होते. तर मोठा फंक्शन काय असेल मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेलच सुमित पाटील ब्लॉगवरती. आणि चला मंडळी, तर आपण रेडी तर झालेलो आहे मी, आणि चला तर आता निघतोय. यो यांचा बघा काय चाललेलं आहे. यो हो हो हो. <laughs> ए साक्षी, काय करायला घेतले? यो बाबा, ही मांजरीची नाका लावलेल्याला. ए गुजरा का नका. अरे अरे अरे, <laughs> आपण डोका, आपण इथं, आपण डोका. <laughs> आमच्या घराचा बाहेरच असा प्रोग्राम असा चालू आहे.
I see the floors bend beneath me. Crazy how it's easy to see. Nah, nah. I let it move and control me. Gone with the stars, don't even try to get me back.
खूपच चांगला असा थकवा डीजे कडून. ही वाटत मुंगल्यांची गाडी आहे, मुंगल्यांची. एवढ्या आलो आलो मुंगल्या आमच्या. अरे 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 अरे.
एक बाकी, एक बाकी, धावा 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 धावा.
आता कोण गौतर? ट्रेन सुटली वाटत. अजून एक हाय. अरा रा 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 रा, बाय बाहेर चाललेली मागे आली. अरा रा रा रा. चला या, धन्यवाद. चला डीजे स्टार्ट. जाम भारी पळतात. अरा रा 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 रा.
संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू आहे असा.
फसला ग बाई, फसला. चल सुंदर असा, सुंदर असा पलाया. अरा रा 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 रा. वा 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 वा. बघूया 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 कोण कोण विनर होत आहे. आणि शेवटचा राऊंड आहे यांच्यासाठी. बघूया कोण जिंकतोय. पळा, अर पळा पळा.
शाबास. आणि हा, ये ये इकडे ये बाळा ये.
फायनल आहे, फायनल आहे. आणि या ठिकाणी विजेता ठरले.
आणि विजेत्या ठरलेल्या आहेत या रावजी ताई, बसा तुम्ही आता.
धावायचंय, धावायचंय. करिश्मा पाटील.
करिश्मा पाटील या खुर्चीच्या मानकरी ठरलेल्या आहेत. करिश्मा पाटील विजेता.
यानंतर वळूया.
यांचा कोळी नृत्याचा कार्यक्रम आता आपण सुरू करणार आहोत.
कोळी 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 कोळी.
तरी सगळे लाडके ब्लॉगर SP Sumit Patil यांनी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
धन्यवाद, धन्यवाद.
आहे रे भोले बाय, रे भोले बाय.
सुमित पाटील यांचे टाळ्या स्वागत. धन्यवाद सुमित पाटील, वेळात वेळ काढून आपण या कार्यक्रमात उपस्थित झाल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
हर हर महादेव.
आदेश पाटील,
ब्लॉगर आदेश पाटील, सुमित पाटील आणि सुजय पाटील या ठिकाणी तीन तीन
अनुश्री आहे रे भाजीवाली, अनुश्री आहे रे.
इथं आदेश पाटील दोन ब्लॉगर आलेले आहेत.
ब्लॉगर उपस्थित आहेत.
आपल्या सर्वांचे जगद्गुरु श्री स्वामी समर्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे. 18 वर्षावरील मुलींनी पण नाचू शकता.
हॅलो.
आता दुधाचा बघा इथे कार्यक्रम कसा चालू आहे एकदम जोरात. अविनाश हाय. अरे छोट्या हाय. हे बघा कसा दुधाचा कार्यक्रम चालू आहे एकदम kojagiri पौर्णिमा निमित्त. असा किती लिटर आहे ह्यो?
200 लिटर दूध आहे.
200 लिटर दूध, 200 लिटर दूध अशा प्रकारे चालू आहे. आणि इथे पण टोप भरलेला आहे. आणि ड्रायफ्रूट किती आहे?
5 केजी, 5 किलो.
5 किलो असे ड्रायफ्रूट आहे, काजू बदाम मिक्स आणि पिस्ता वगैरे मलाई मार्के. आणि नाना पण इथे उपस्थित आहे. पैसा लागेल 150 रुपया. <laughs> चलेगा. तर अशा प्रकारे इकडे गॅदरिंगची सुविधाही चालू आहे आणि इकडे अशा दुधाची व्यवस्था चालू आहे kojagiri निमित्ताने. किती वाजता दूध घेणार आहे वाटाला?
आता 10-15 मिनिटात दूध चालू होईल.
15 मिनिटामध्ये दूध चालू होईल अशा प्रकारे. आणि वाजलेले आहेत आता 10 वाजून 41 मिनिटं झालेले आहेत. 200 लिटर दूध आहे. ते पुरेल का सगळ्यांना? सगळ्यांना पुरल? पुरेल सगळ्यांना? तर बघूया आता अशा प्रकारे इथे चंद्राचे किरण, चंद्राचे उजेड असं इथे पडेल आणि मग दूध वाटण्यात येणार. हे भावेश बघ काय करतं, चपला घालायला घेतले पोरांच्या. बाई लगीन नाही झालं, आतापासूनच सुरुवात केलेली आहे भावेशने. <laughs> आपले डीजे वाले उपस्थित आहे आणि एकदम भारी असं गाणे वाजवत आहे.
ए संकेत, संकेत, संकेत आलते बघते ते.
धन्यवाद खूपच. नाही कोणाला तुम्हाला लागले? नाही नाही, मला माहिती ना कोणाला लागले. ऋतिका भंडारी, ऋतिका भंडारी.
अरे दूध वाटण्याचा कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि सर्व मंडळी असे दूध पिण्यामध्ये व्यस्त आहे. हे सुजय, पिलं का दूध? तर अशा प्रकारे दूध भरण्याचा कार्यक्रम चालू आहे जोरात आणि संकेत पाटील असा दूध भरत आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या सगळ्यांनी. ज्याच्या हातात दूध आहे त्यांनी नका वाजवू.
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
दिसताय
गावातील या लावण्यवतीसाठी जरा जोरदार टाळ्या. खास करून या लावण्यवतीला तुम्ही नक्कीच पाहिलं असेल.
आपल्या परिसरातील माजी नगरसेवक यांच्याकडून या गाण्यासाठी 100 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. आणि आता या साडीचे मानकरी ठरलेले आहेत.
अरे तुझ्या आयटावर आहे पहिले.
आरा रा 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 रा, सगळा माल तिकडेच चालले वाटत. काय सांगू, आता पण तिकडच, पहिला बी तिकडच आणि दुसरा बी तिकडच. आता या साडीच्या मानकरी आहेत नीलम कोनकर शहाड. नीलम कोनकर शहाड. मग कोण?
साडीचे मानकरी बघू कोण आहे.
मी सांगतो तुम्हाला, जयवंती जहांगीर पाटील या साडीच्या मानकरी ठरलेल्या आहेत. जयवंती जहांगीर पाटील, या इकडे या.
थायलंड काय दाखवू तुला बघायचं काय साजनी, इंग्लंड थायलंड काय दाखवू तुला बघायचं काय साजनी.
कशाला मालक सारखंच फिरूया.
देवान दुपटीला.
जय श्रीराम, जय श्रीराम. ए भाई, रावण भाई बी आहे, रावण भाई, रावण भाई जिंदाबाद. कोजागिरीचा दिवस.
बाबा, देव प्रसन्न आहे.
ऐ,
या. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे इटक इटक इटक, देवांचे इटक, देवांचे इटक.
ये, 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 ये.
अरे देवांचे इटक इटक.
कागदाचा नोट आहे.
अरे बाबा, एकांचं पैसे आणले.
अरे
एकांचं हे नेपाळ. अरे देव बाहेरचा देव, देव इंडियनचा, बाहेरचा देव आज.
स्वागत आलेल्या मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके गोविंदा नाव घ्यायचं आहे.
शिवरायाचं रूप अशा प्रकारे घेतलेला आहे. धन्यवाद. मम्मीला साडी भेटलेली आहे अशा प्रकारे. अरे गपरे सुंदरी.
तरी धन्यवाद. चला स्टार्ट करा.
नंतर खास करून आपल्या आवडीने नृत्य करणार गीत संगीताच्या माध्यमातून
त्यांना बोलून पण गेली तर मी घरी गेलो का माझं नाव येईल.
यो
पल्लवी संकेत पाटील. असा बऱ्याच वेळा झालेला आहे तिचा, 2-3 वेळा झाला. ती घरी जाते, इकडे साडी लागते ना. आज ती परत आली, बरा झाला आलीस, नाही तर ही पण गेली असती आता. चला या.
की लगेच नाव घेणार बघा, सगळ्यांनी टाळ्या वाजवायचा.
जोरान नाव घ्या, जोरान.
विठ्ठलाच्या मंदिरात सोन्याचा कळस, संकेतरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मस्त मस्त मस्त. सगळं आळशी होत येतात नाही, काय बात आहे.
त्याबद्दल जरा ताईंसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताई.
धन्यवाद धन्यवाद. चला होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे काय.
आणि या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून खास करून.
हो चैत पुनवेची रात आज आली या वरात, धड धड काळजात नाच माईना. कधी कव कुठं कसं जीव झालं येड पिस, त्याच नाही भरवसा तोल राहीना. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले, फिरतीच्या या रंगी राया चिंगोली मी झाले. राय सोडा तर येळ नाही बरी, पुन्हा भेटू कवा तरी साजना. मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी.
दोन साड्या आणि सोन्याची नथ बाकी आहे. तर यो तो खरा कोल्यांचा सण, याला बोलतात कोली. न मी आहे कोली.
ए मी ऐकली सोरील्या सोलीला मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हाणल्यान गोली, ग चल जाऊ बाजारी. सोन्याचा मान देवाला दर्याचा, देवा वाटल नको दर्याला, नको उजाड पारू घराला, आज पुण्याचे दिसाला. पोरचे निघालाय जमानीला, कोली काशीरम नकवा करलाय मी जाऊ चल माव्याची रस. जाऊ चल गो बदलाला ग पारू दर्याचे पूजेला. जाऊ चल गो बदलाला गो पारू या लेखून गेला.
साई सेवा मंडळ यांच्या विद्यमानाने या.
धन्यवाद.
दुसरा क्रमांक
कोण असणार? कोण असणार?
गोविंदा.
दुसरा क्रमांक कोण असणार? कोण? अरा काय अंदाज आहे यार तुमचा, एकच नंबर. जय श्रीराम. साईनाथ गोपी सल्पे याला मार्ग म्हणजे युट्यूबर आणि आम्हाला वेळात वेळ काढून या ठिकाणी आपले युट्यूबर उपस्थित आहेत. धन्यवाद. जे आहेत
प्रथम क्रमांक आलेला आहे.
त्यांचं नाव आहे संदीप कृष्णा भंडारे. पहिला क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे. तिरुपती बालाजीचा वेश केला होता. त्यांना नगरसेवक माजी नगरसेवक दुर्योधन नारायण पाटील यांच्या हस्ते त्यांना सन्मान.
हे बघा, सर्वजण फॅन्सी कलाकार असे बनलेले आहेत. एकविरा माते की जय. रावण पण आहे, श्रीकृष्ण पण आहे आपल्याकडे, कोलिमबाई पण आहे.
धनुषधारी या रावण या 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 स्पर्धेत रावण झालेले आपले धनुषधारी यांना सन्मानित करण्यात येत आहे.
आणि अशा प्रकारे
धन्यवाद. आपण घोषित करणार आहोत. 3 नंबरचा आपला स्पर्धक आहे साईनाथ तिवारी. साईनाथ भरत तिवारी आई एकविराचा रोल त्यांनी केला आणि प्रत्येक गाण्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला. असे आपल्या आई एकविरा आपल्याला पावलेले आहे. 3 नंबर. बाया काय म्हणतात? सोनियाचे नानन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार म्हणतात सोनियाचे नाथ गो.
बाया गायला गार ग.
आता आपण या ठिकाणी सगळ्यात मोठा प्राईज म्हणजे सोन्याची नथ या ठिकाणी आपण आता बघूया कोण लकी ठरत आहे. सोन्याच्या नथीसाठी हा डबा फिरत आहे. गरा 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 गरा. जयेश पाटील चला या, खाली टाका, खाली टाका चिठ्ठ्या. आणि सोन्याच्या नथसाठी
आता या डब्यामध्ये एक चिठ्ठी आहे
आता साडीसाठी पुन्हा एकदा एक लकी ड्रॉ. साडीसाठी आहे का ना?
लकी ड्रॉ साठी.
शेवटी होईल तर सोन्याची नथ मिळेल, सोन्याची नथ. नथीच्या डब्यावर हातात आला. नाव घ्या, नाव घ्या.
निल्या निल्या पाण्यात ताजा ताजा मावरा, निल्या निल्या पाण्यात ताजा ताजा मावरा, बघतास ना सीता मावशी, तुझ्या पोराचा जीव आहे कावरा.
उचलली आवडत चिठ्ठ्यामध्ये एक चिठ्ठी उचलायची आणि लकी ड्रॉ आहे, बघूया.
देवा कोण आहे तो? सविता आंटी? नाही, सविता आंटी काय वाटतं तुम्हाला? हा मग 5 बोटावरती गेल्या आणि एक नाही. <laughs> बघूया आता.
मला वाटतं येसू आहे का?
लय भारी, लय भारी नाव घेतलं, पण आता बघूया कोण. बाबा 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 बाबा. आहे का बघू त्यांनी म्हणा. कुठं गेले, कुठं गेले? हा हाय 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 गवले शिवरा ना आजच्या या नदीचा विनर आहे कोण? आता सांगा तुम्ही, तुम्ही सांगा कोण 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 तुम्ही सांगू शकता. देवा ये देवा, अरे तुम्ही तरी सांगा कोण आहे कोण? नाही तुला सोन्याची टोपी ना बाबा देवा. हा तर आज खरोखर आज या ठिकाणी येऊन चांगली सेवा दिल्याबद्दल त्यांचे पण आम्ही आभारी आहोत आणि ज्यांना नथ लागली त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर नथ मिळालेली आहे कोणाला? ना बारीक पोरांना काय समजतं काही? कोण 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 असेल, कोण असेल तू सांग बाई. अरे प्रज्ञा सुमित पाटील, ब्लॉगर सुमित यांच्या मिसेस प्रज्ञा सुमित पाटील.
बाबा बाबा आता करा नाही काही वाटत.
आता यांना नथ जी आहे सगळ्या महिला मंडळांनी इकडे यायचं आहे, या नथ द्यायला. प्रज्ञा सुमित पाटील यांनाही नथ लागलेली आहे, सोन्याची नथ.
आता काय डबल पार्टी का?
ना आपल्याला पार्टी कशाला आहे? आनंदाचा झटका, शेवटचा एक फटका.
तुम्ही कसावरी थांबल्या मान पुरवला बायांचा, बायान का ग तुम्ही रुसल्या ना बाया तुम्ही रुसल्या.
परत परत परत.
हे आहे बाया, काय म्हणतात
नथ पाहिजेच बाया नथ. मग नंतर बोला ना तुम्ही, आम्ही सांगल्या बोला. हे पहिल्यापासून असं बोलायचा. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी, मान पुरवला बायांचा, बाय कशावरी थांबल्या, वला बायांचा तरी कशावरी न बायानो का गो तुम्ही रुसल्या रुसल्या.
मन पुरव थांबल्या
हे आहे काय पाहिजे बायानो काय?
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
सोनियाच्या नादान बाया बाया जायला
गार ग, बाया जायला गार, मागता सोनियाचा हार, सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, मागता सोनियाचा हार ग.
पण नाही आली, पण आजच आली बाई.
बाय गो सोन्याची नथ घेऊन गेली.
दिलं का लक्ष?
बाया उतरल्या बाया उतरल्या बाया उतरल्या
कोण नाही दिलं? आम्हाला 200 दिल्या नाही दिलं.
बाया उतरल्या बायांचा तरी कशावरी
अरे अरे थांब, अगं दोन दोन साड्या लागल्या तिने काहीच नाही.
थंडा आले थंडा.
नवऱ्याला भाऊ माझा, ही भाऊज भाऊ अरे खर्चा बसू नको.
ये बाबा
बाय धंदो.
कोणचा आहे?
अरे खर्चा है तभी तो चर्चा है भाई.
चर्चा है, खर्चा किया खर्चा.
खर्चा
वलवल पक्की वा.
काले त्याला वलवल पक्की मारी.
कालेड्याला वलवल पक्की बारी.
अरे जयचा पहिला लगीन करून टाका रामा, जयचा लगीन
टाका रे लगीन करून
पहिले जयचं लगीन करून टाका.
टाका दादा मोकला करून
टाका रे रामा, याचा मोकळा करून टाका रे.
आय माऊलीचा बोला साईनाथ महाराज की.
गो गो.
ओम साई बँड.